दैनंदिन जीवनातील 50 मजेदार मराठी बोलीभाषेतील शब्द, वाक्प्रचार अर्थासह. क्र अलंकारिक शब्द, वाक्प्रचार. अर्थ. 1. अकलेचा कांदा, अत्यंत मूर्ख माणूस. 2. अकरावा रुद्र, अतिशय तापट, रागीट माणूस. 3. अरण्यरुदन, ज्याचा उपयोग नाही अशी तक्रार, व्यर्थ आक्रोश. 4. अळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे, क्षणिक. 5. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. 6. उंबराचे फूल, दुर्मिळ वस्तू किंवा व्यक्ती. 7. कळसूत्री बाहुले, दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. 8. कळीचा नारद, भांडण लावणारा, भांडणे निर्माण करणारा. 9. काडी पहिलवान, हडकुळा, अशक्त माणूस. 10. कुंभकर्ण, खूप झोपाळू माणूस. 11. कूपमंडूक, संकुचित बारीक दृष्टीचा, ज्याला जगाची माहिती नाही. 12. कर्णाचा अवतार, अत्यंत उदार माणूस. 13. गाजर पारखी, कसलीही पारख नसलेला मूर्ख. 14. गुळाचा गणपती, मंदबुद्धीचा भोळा माणूस. 15. गाढव, बेअकली, मूर्ख माणूस. 16. गुरुकिल्ली, रहस्य, मर्म, मुख्य उपाय. 17. जडभरत, आळशी, सुस्त माणूस. 18. तेलंगभट, अतिशहाणा व कंजूष माणूस. 19. दूरदृष्टीचा, दूरचे पाहणारा, भविष्याचा विचार करणारा. 20. दुर्वास, शीघ्रकोपी, लगेच रागावणारा मनुष्य. 21. पांढरा हत्ती, खर्चिक बाब, मोठी आणि निरुपयोगी गोष्ट. 22. पांढरे कपाळ, दुर्दैवी स्त्री, विधवा. 23. बावनकशी, सर्वोत्कृष्ट, निर्दोष, उत्तम दर्जाचे. 24. भीष्म प्रतिज्ञा, कठीण आणि मोठी प्रतिज्ञा. 25. मेषपात्र, बावळट, साधा माणूस. 26. वामनमूर्ती, ठेंगू, अतिशय लहान मनुष्य. 27. शंखासूर, खूप आळशी माणूस. 28. सूर्यवंशी, उशिरा उठणारा. 29. तोतई, ढोंगी, खोटा माणूस. 30. बिनभाड्याचे घर, तुरुंग. 31. आंधळ्याची काठी, एकमेव आधार. 32. तोंड काळं करणे, अपमान करणे, लाजीरवाणे कृत्य करणे. 33. कपाळमोक्ष, मृत्यू, विनाश. 34. तोंडचे पाणी पळणे, खूप घाबरणे. 35. तोंड दाबून बुक्क्यांचा मार, दुसऱ्याने केलेला अन्याय सहन करणे. 36. कचखाऊ, घाबरट, भित्रा. 37. पायाला भिंगरी लागणे, खूप भटकणे, फिरणे. 38. बोंबल्या गणेश, नेहमी अमंगळ, वाईट बोलणारा. 39. गाढवाला गुळाची चव काय, मूर्ख माणसाला चांगल्या गोष्टीचे मूल्य कळत नाही. 40. नाचता येईना, अंगण वाकडे, स्वतःला काम जमत नसताना दुसऱ्यावर दोष टाकणे. 41. उचलली जीभ लावली टाळ्याला. विचार न करता बोलणे, बडबडणे. 42. भीतीने थरकाप उडणे. खूप जास्त घाबरणे. 43. तिळगुळ खाणे. गोड बोलून आपलेसे करणे. 44. पी हळद, हो गोरी. उतावळेपणा दाखविणे, घाई करणे. 45. तोंडात तीळ न भिजणे. मनातले सिक्रेट न ठेवणे. 46. अंगावर मूठभर मांस नसणे. खूप रोडका, अशक्त असणे. 47. नंदीबैल. दुसऱ्याचे म्हणणे निमूटपणे ऐकणारा, होय म्हणणारा. 48. बोके संन्यासी. बाहेरून सज्जन पण आतून लबाड माणूस. 49. तोंडी लावणे. जेवणासोबत कमी प्रमाणात खाणे. 50. हातावर तुरी देणे. फसवून, चुकून पळून जाणे. तुम्हाला यातील काही वाक्प्रचारांचा तुमच्या रोजच्या